Baby, you give me ice and fire.
Hello, good morning friends. Welcome back to my channel, Good Vibes Good Life. Currently we are in Nagaon, Alibag आणि आम्ही थांबलो आहे माना बीच रेस्टॉरंटमध्ये आणि एक इथे असे कॉटेजेस आहेत, बीच कॉटेजेस, आणि डायरेक्ट एंट्री आहे बीचला. आम्ही कालच अलिबागमध्ये आलो, बट काल इच्छा नाही झाली की ब्लॉग करावा किंवा व्हिडिओ शूट करावं, जरा रिलॅक्स करावं असं वाटलं. सो आज स्टार्ट केलं ब्लॉग करायला, पण कालची एक रील बनवलेली आहे मी to visit.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.
एकदम शांत असं रिसॉर्ट आहे आणि छान ए सी फेसिंग आहे आणि असे मस्त क्यूट असे कॉटेजेस आहेत. हे वाले जे कॉटेजेस आहेत ते सी फ्रंट आहेत आणि आ- काही आत पण आहेत. त्यांचं कॉस्टिंग थोडंसं कमी आहे, बट हे सी फेसिंग आहे. आणि सकाळी सकाळी आम्ही उठलो आणि फ्रेश जरा वाटतंय, मस्त हवा पण येते आणि बीचवर चाललो आहे आम्ही आता. काल पण रात्री बारा बारा एक पर्यंत आम्ही बीचवर बीचवर म्हणजे अ, अलिबागला रात्री बीचवर बसून नाही देत, बट आम्ही बारापर्यंत इथे बीच साईडला बसलो होतो. खूप मस्त हवा येत होती.
You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight.
जर तुम्ही फॅमिलीसोबत अलिबागला येत असाल तर हा रिसॉर्ट एक बेटर ऑप्शन आहे. इथे कपल्ससाठी पण रूम्स आहेत आणि फॅमिलीसाठी पण कॉटेजेस आहेत. कॉटेजेस एकदम सिम्पल आहेत, बट छान आहेत, स्वच्छ आहेत आणि नीट अँड क्लीन आहेत.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.
सकाळी काही छान वाटतं बीचवर यार. हा आमच्या सोबत कोण लागून आलाय, तो माझ्या सोबत सोबतच चालतोय. बीचवर जर येताय ना तर अ, जरा गाड्या वगैरे टाकू नका इकडे, because नागाव बीच जो आहे तिथे वाळू अशी आत जाते, जरा मऊ अशी वाळू आहे इथली, चिखल टाईप्स. सो गाड्या वगैरे जर तुम्ही टाकत असाल ना, थोडा विचार करून टाका, because mixing दाखवते सध्या काय चालू आहे बीचवर. या गाडीचा टायर जो आहे तो वाळूमध्ये रुतलेला आहे आणि आता ते लोक ट्राय करतायत काढायचा, बट नाही निघत आहे.
Baby, you give me ice and
आता समुद्राला ओटी आलेली आहे आणि समुद्र खूप आत गेलेला आहे, खूप चालायला लागणार आहे आम्हाला आत जायला.
you whip up my appetite.
हा आम्हाला जिवंत शंख भेटलाय आणि तो बघा त्यांनी चाल चालत चालत अशी लाईन बनवली, एवढा अंतर चालून तो आलेला आहे. आणि ते खूप सारे असे शंखांचे असे लाईन्स बनले.
But I don't wanna miss you, baby. So I stand up and speak my mind. Oh, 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 oh. Baby, you
जायला बोला ना त्याला.
जा.
जातच नाही. दादा, दादा अजून थोडस.
दादा हेड मसाज.
You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving
आता आमची चाय कॉफी आलेली आहे. इथेच आम्हाला गार्डन मध्ये आणून दिलंय. ही आहे माझी कॉफी आणि हा आहे चाय. अ, इथे आम्ही आलोय आता वैष्णवी फूड मार्केटमध्ये आणि इथे खूप सारे व्हरायटीज आहेत. तुम्ही बघू शकता, A to Z food items आहेत आणि त्यांच्या ओनरशी आपण बोलूया काय काय अवेलेबल आहे त्यांच्याकडे. हाय वैष्णवी,
हॅलो.
तुमच्या फूड बाजार बद्दल आम्हाला जरा सांगशील?
हो, आमच्या फूड बाजारचं नाव वैष्णवी फूड बाजार आहे आणि आत्ताच रिसेंटली हे नागावमध्ये ओपन झालेलं आहे. आणि आमच्या इथे घरगुती चिंच, मसाले, लोणची, सांडगी, कोकणातली सर्व वस्तू तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये मिळते.
Okay, thank you. Nagaon मधलं बीच रोड इथे यांचं दुकान आहे, प्लीज व्हिजिट करा. Bye.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight.
It's time to go home now. Bye bye. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला आणि तुम्ही पण अलिबागची जर्नी आमच्यासोबत एन्जॉय केली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.
चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, take care.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.